तर हॅलो गाईस, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे आपलं Sanjay Dumne Vlog's चॅनलवरती. तर आज आमचा प्लॅन आहे पुरंदर किल्ल्यावरती जायचा. तर आम्ही निघालेलो आहे पुणे सासवड हायवेवरून, राईट टर्न घेतला आहे आणि आता पुरंदर किल्ल्याकडे निघालो आहे. तर पुरंदर किल्ला हा छत्रपती संभाजी महाराज यांची जन्मभूमी म्हणून ओळखला जातो. तर हा किल्ला मी असं ऐकलं आहे की खूपच छान आहे, खूपच सुंदर दृश्य आहे इथे. तर बघू आता, तेच बघण्यासाठी आम्ही चाललेलो आहे. आणि आता रस्ते वगैरे बघू शकता तुम्ही, किती वळणं आहे या रस्त्यावरती. तर खूपच मजा येत आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर दृश्य आहे इथून. सगळे आपण जिथून आलो आहे सगळे रस्ते वगैरे दिसत आहे. हे जे तलाव आहे, हे तलाव खूप गोड पाण्याचा तलाव म्हणून ओळखलं जातं. पद्मावती तलाव या तलावाचं नाव आहे. हे मुरारबाजी देशपांडे यांचं स्मारक आहे. तर खूपच छान आहे हे स्मारकसुद्धा. तर ही आहे किल्ल्याची स्टार्टिंग. तर आपल्याला इथून वरती जायचं आहे किल्ल्यावरती. हे आहे छत्रपती संभाजी महाराज उद्यान, जिथे की संभाजी महाराज यांचंही स्मारक आहे. आणि इथं अजून एक तलाव आहे. इथे समोर वरती गेल्यानंतर इथे एक म्युझियम आहे, जिथे जुन्या गोष्टी आहेत. आणि हे आहे किल्ला आपलं Purandar fort. तर वरती जाण्यासाठी आपल्याला थोडीशी ट्रॅकिंग करावी.